नमस्कार. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांच्या यादीत equestrian, golf, power lifting, body lifting, carrom, billiards and snookers, यॉटिंगसह aerobics, ॲक्रोबॅटिक्स खेळांचा पुन्हा समावेश. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. सन दोन हजार बावीस तेवीसच्या छत्रपती शिवछत्रपती पुरस्कारासाठी मुदतवाढ द्या. फेरसमाविष्ट केलेल्या क्रीडा प्रकारातील अर्ज मागवून घ्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. सुधारित शासन निर्णयात शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराकरिता पात्र क्रीडा प्रकाराच्या यादीतील चव्वेचाळीस क्रीडा प्रकारांपैकी equestrian, golf, power lifting, body building, carrom, billiards and snooker या यॉटिंग व या सात प्रकारांना वगळण्यात आले होते. या वगळण्यात आलेल्या क्रीडा प्रकारासह जिम्नॅस्टिक खेळामधील उपक्र उपप्रकार असणाऱ्या ॲरोबिक्स व ॲक्रोबॅटिक्स या क्रीडा प्रकारांचा पुन्हा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांच्या पात्र यादीत समावेश करण्याचे निर्देश महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिले. तसेच यंदाच्या दोन हजार बावीस तेवीस पुरस्कारांसाठी फेरसमाविष्ट केलेल्या क्रीडा प्रकारातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने तातडीने मागवून घेण्याच्या सूचना त्यांनी केल्या. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी पात्र क्रीडा प्रकाराच्या यादीतून वगळण्यात आलेल्या खेळांच्या संघटनांनी त्यांच्या खेळांचा समावेश करण्याबाबत क्रीडा संचालक पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने मंत्रालयात महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, उद्योगमंत्री उदय सामंत, क्रीडा विभागाचे अपर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, दूरदर्शन संवाद प्रणालीद्वारे क्रीडा विभागाचे आयुक्त सुहास दिवसे, महाराष्ट्र ऑलिम्पिक महारा संघटनेचे उपाध्यक्ष संजय शेटे, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे महासचिव नामदेव शिरगावकर, दूरदर्शन संवाद प्रणालीद्वारे अरुण केदार, अजित सावंत कॅरम, संजय सरदेसाई, संजय जाते जाधव, संजय माधव power lifting, Mahendra Chemburkar gymnastic, Devendra Joshi Kshitij Vedak billiards आणि snookers, Vijay Zagade, Rajesh Sawant body building, Vitthal Shirgaonkar modern pentathlon, लॉन आदी मान्यवर उपस्थित होते. अजित पवार मुख्य अजित उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, कोणताही खेळाडू तो खेळत असलेल्या क्रीडा प्रकारात यश मिळवण्यासाठी त्याची उमेदीची वर्ष खर्च करतो, आपले सुवर्ण सर्वस्व पणाला लावतो. आपल्या कौशल्य आणि मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या राज्याचा, देशाचे नाव उज्ज्वल करतो. अशा खेळाडूंचा क्रीडा क्षेत्रातील कार्याचा गौरव करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने शिवछत्रपती पुरस्कार देण्यात येतात. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराच्या सुधारित शासन निर्णयानुसार पात्र क्रीडा प्रकाराच्या यादीतील चव्वेचाळीस क्रीडा प्रकारांमध्ये equestrian, golf, power lifting, body building, carrom, billiards and snookers या यॉक्टिंग या सात प्रकारात वगळण्यात आले होते. या खेळांचा पुन्हा पात्रता यादीत समावेश करण्यासह जिम्नॅस्टिक खेळातील उपप्रकारात असणाऱ्या ॲरोबिक्स व ॲक्रोबॅटिक्स या क्रीडा प्रकाराचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराच्या पात्र यादीत समावेश करावा. तसेच सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी क्रीडा विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. त्यांची मुदत बावीस जानेवारीपर्यंतच होती. ही मुदत सुद्धा पुन्हा वाढवून या नव्याने समाविष्ट केलेल्या खेळांसाठीचे अर्ज ऑनलाईन मागविण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या सूचना आणि मार्गदर्शनाचे आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.